रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सुनील पाटीलने मिळवली धारवाड युनिव्हर्सिटीत एम एस सीमध्ये दुसरी रँक. निपाणीत हनवर गल्ली येथे तुषार सुनील पाटील यांनी कर्नाटकच्या धारवाड युनिव्हर्सिटीत एम एस सीमध्ये दुसरी रँक मिळवली आहे. तुषार यांच्या घरची परिस्थिती अतिशय हालाकीची असून वडिलांचे छत्र लहानपणीच हरवलं आहे. आईने जिद्दीने व कष्टाने त्याच्या शिक्षणासाठी त्याला प्रोत्साहित केलं. तुषार यानेही या परिस्थितीची जाणीव ठेवून परिश्रम घेऊन संपूर्ण युनिव्हर्सिटीमध्ये दुसरा रँकवर आपला ठसा उमटवला आहे.
त्यांचे प्राथमिक शिक्षण कस्तुरबा या प्राथमिक शाळेत झाले. आठवी ते नववी व्ही एस एम हायस्कूल, अकरावी ते बारावी देवचंद कॉलेज, त्यानंतर पदवी जी I Bagewadi K L E कॉलेजमधून मिळवली. त्यानंतर धारवाड युनिव्हर्सिटीमधून डिस्टिंक्शनमध्ये एम एस सी दुसऱ्या क्रमांकावर तुषार यांनी आपली मोहर उमटवली आहे. या त्यांच्या यशाबद्दल सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असणारे रासाई शेंडूरचे समाजसेवक संजय कांबळे व सहकाऱ्यांनी तुषार पाटील यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांच्या यशाबद्दल त्यांचं गौरव केलं व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी समाजसेवक संजय कांबळे, सागर घस्ते, आदम टेलर, वासुदेव पेंटर, संतोष तारळे, आफ्रिद नायकवाडी, प्रवीण देसाई, आई मंजुळा पाटील यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ठिकाणी तुषार पाटील यांचं जे अभिनंदन आम्ही सगळ्यांच्या वतीनं केलं आहे की कालच रिझल्ट त्यांचा M S C post graduation डिग्रीचा एम एस सी धारवाडसारख्या चांगल्या अ, विश्वविद्यालय महा केवडी ह्या अ, युनिव्हर्सिटीमध्ये त्यांनी एम एस सी डिग्री एक्क्याऐंशी टक्के फर्स्ट क्लास डिस्टिंक्शनमध्ये पास झाल्याबद्दल आम्ही यातल्या सर्वांच्या वतीनं त्यांचं आम्ही हार्दिक अभिनंदन करतो. तुषार पाटील यांचे अ, वडील लहानपणीच मृत्यू झालेले आहेत.
आई स्वतः कष्ट करून, मुलगा देखील स्वतः कष्ट करून या ठिकाणी चांगलं शिक्षण घेऊन रेग्युलर मास्टर ऑफ डिग्री मिळवल्याबद्दल खरोखर त्यांचं करावं तितका अभिनंदन थोडा आहे. या आज या सर्वांच्या वतीनं आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. पुढील शैक्षणिक वाटचालीस देखील त्यांना परत हार्दिक शुभेच्छा देतो. आज खरोखर regular degree, master of degree होणं अ, कोण का अ, होत नाहीत का. बारावीनंतर कोण इंजिनिअरिंगला गेला, कोण मेडिकलला गेला, कोण I T आयला गेला, कोण डिप्लोमाला गेला. पुढं य- य- ह्याच्या रेग्युलर डिग्र्या व वळण्याकडं मुलांचा कल कमी आहे. या अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये, गरीब प- परिस्थितीमध्ये यांनी अहोरात्र कष्ट करून, अ, वडील नसताना देखील आई स्वतः कष्ट करून, मुलग्याला कष्ट करून चांगलं शिक्षण, अहोरात्र शिक्षण घेऊन धारवाडसारख्या युनिव्हर्सिटीमध्ये त्यांनी चांगली एक उच्च अ, उच्च मास्टर ऑफ डिग्री केल्याबद्दल परत एकदा त्यांचं आमच्या सगळ्यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. पुढील राज व- व- शैक्षणिक शैक्षणिक वाटचालीस देखील सगळ्यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा.